संत ज्ञानेश्वर महाराज अभंग 23. सार सार दोन्ही न दिसती नयनी, अवचिता गगनी बिंबलासे. लोपले रवी शशी, तेजन माये आकाशी, मेघश्याम मेघाशी लपविले. दिव्य रूप तेज तीव्रणा तेज बीज, कुंडली विराजे लोपले सूर्यो. ज्ञानदेवा ध्यान मनाचेही मन, हरिचरण स्थान दृढ केले. या अभंगाचा अर्थ असा होतो की सार असारचे रूप असलेले ते स्वरूप डोळ्यांना दिसत नाही, पण अवचित गगनात बिंबते. त्याच्या तेजाने आकाशातील चंद्र सूर्य हे त्या तेजात लोपले आहेत. ते तेज त्या आकाशात मावत नाही, जणू काही त्या मेघश्यामाने मेघालाही झाकून टाकले. कुंडलिनी जागृत झाल्यावर जे दिव्य तेज त्या रूपावर निर्माण होते ते तेज तीव्र नाही व त्यात सूर्य लोपला आहे. आम्ही मनाचे मन असलेले ते ब्रह्मपद त्या समचरणांमध्ये पाहतो, असे माऊली ज्ञानेश्वर सांगतात. राम कृष्ण हरी. हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक Instagramवर पाहत असाल तर फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी.